मध्ये एक नंबर वरती सामना, तोशीदार रंगदार सामना बघूया. चला हा मात्र चार तीन पॉइंट घ्या इकडे ढेपावाडीला. टाइम ऑफ घ्या सागवाडीला. चला तिकडे सुद्धा वाघोबा खैरवाडी आणि राजमाची रंगतदार सामना चालू आहे तिकडे. गडी मात्र मारला, यशस्वी झाला खरोखर. हा असा जर्सी परिधान केलेला उंचसा खेळाडू, त्याची पकड होते. पुन्हा एकदा आपल्या संघासाठी हा ढेपावाडीचा खेळाडू काय करतोय? सहा नंबर जर्सी परिधान केलेला, मला वाटतं इकडून तिकडून बनवण्याच्या प्रयत्नात आता मात्र पॉइंट निश्चित मारला त्यांनी वाटतं. बघा पॉइंट मारलाच. कोच चेंज, हम पंचाच्या शिट्ट्या वाजल्या म्हणजे कोच चेंज. अकरा गुणाची आघाडी ढेपावाडीकडे, ही नोंद घ्या सागवाडी संघाने. अकरा गुणाची. मित्रा पायरमालचा संघ प्रतिनिधी लगेच पाठवा, तिथं तुम्हाला वारंवार पुकार करतो मी. पायरमालचा संघ प्रतिनिधी पाठवा नाही इथं. चला एक वरती सामना संपल्यानंतर पायरमाल आणि तांबडमाल हा दोन्ही संघ याचा आहे, हजर व्हायचा लगेचच. पायरमाल आणि तांबडमाल. चला ग्राउंड एक वरती सामना संपल्यानंतर दोन्ही संघ याच्या लगेचच. इकडून तिकडे बघा, इकडे पक्कर वाघोबा खैरवाडी काय तुम्हाला वाटलं कमी नाही, थर्ड वाटत पक्कर म्हणता येईल. करण वारगुडे कॉमेंट्री मध्ये पाणी घेऊन यायचा. त्याला रंगदार जर्सी प्रदान केला. उंच असा खेळाडू, नऊ नंबरचा खेळाडू. बघा वाघोबा खैरवाडी मला वाटतं नुसतं पक्कड करते तिकडं. बघू पुन्हा चार नंबरचा जर्सी प्रदान केलेला हा खरोखर चार नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा रिटर्न.
हा वारंवार पुकारतो तो मित्रांनो. त्याला आत्ता होणारा सामना लगेचच ती सामना होणारा, लगेचच सामना चालू करायचा मित्रांनो. थर्ड एक वरती सामना संपल्यानंतर होणारा सामना बघूया. इकडे आता सामन्याकडे वळूया आपण. पंच काय मला रंगतदार सामना चालू आहे इकडे दोन्ही ग्राउंड वरती. खरोखर काय करतो आणि काय नाही असं झालंय त्याला. बघूया पुन्हा सागवाडीचा खेळाडू आपल्या संघासाठी गुण मिळवतो की नाही बघूया. आणि आता मात्र एक टेनिस पकड केली त्याची खरोखर. पुन्हा एकदा सोळा नंबरचा जर्सी प्रदान केलेला राज. पुन्हा एकदा थर्ड तिकडे भोंगा. लवकरच्या लवकर सामनाचा बघूया इकडे पुन्हा एकदा सागवाडीचा प्रदान. शेवटची पंच पुकारतात दोन मिनिट, शेवटची दोन मिनिट. एक वरती सामना होणारा, आता सामना होणारा लगेचच तोरी द्यायचा आहे, लगेचच यायचा, आपल्या लगेचच सामना चालू करायचे आहेत.
एक एक्स्ट्रा पेन आहे काय? एवढ्या कशाला फिरतस मग? का दुकान घेऊन बसले?
जायचंय आताच तुम्हाला सांगितलं इथून.
निवा.
लगेच सामना चालू होणार.
मी येतं बसू नको देखायला लागत.
जर चला पायमाल हजर, तांबडमाल तांबडमाल.
उचलून आपण.
चला, नाही तर टेक्निकल पॉइंट आम्ही देणार. चला, शेवटचा एक मिनिट नाही आलं तर हा इकडे टेक्निकल पॉइंट दिला जाईल.
अरे अरे गडी कमी होतील ना लल्या, नको. अरे नको गडी ना लल्या.
चालेल. चला, दोन्ही संघाला चला पंच टचडून घ्यायचं लगेचच. चला, कुठे संघाला आजूबाजू असतील तर त्यांनी त्वरित नाव नोंदणी करून घ्यायचं आहे लगेचच, लवकरच्या लवकर. बाहेर माल आणि तांबड माल. चला, दोन्ही संघ मला जवळची जागा आहे, लगेचच सामने चालू करा. चला, आजूबाजू संघ कुठे असतील त्यांनी त्वरित नाव नोंदणी करून घ्यायचं आहे. वजन काटा चालू आहे, नाव नोंदणी करून वजन काटा करून घ्यायचा आहे. आणि आता मात्र दक्षता घ्या मित्रांनो, सामने सात पाचचा खेळ खेळला जाईल. सात पाचचा सामना होणार, फक्त सात पाचचा सामना होणार. सर्व खेळाडूंनी नोंद घ्या, सात पाचचा सामना चालू होणार, कारण आपल्याला खूप वेळ कमी आहे.
एकोणीस एक, एकोणीस एक, वीस एक, वीस एक, वीस एक, एक वीस.
चला, रंगतदार सामना.
शेड माणूस काय. काय सचिन?
बघा, उंच उडी मारून गडी गडी मारण्याचा प्रयत्न आणि यशस्वी झाला तो. बघा, जय वाघोबा खैरवाडी आणि राजमाती, रंगतदार सामना चालू. पायरमाल आणि तांबडमाल इकडे सुद्धा रंगतदार सामना चालू आहे, बरोबर. आणि मला वाटतं हा निश्चित पायर माल पॉइंट. बघूया पुन्हा एकदा. आता मात्र हा तीन नंबरचा खेळाडू, नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू ह्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यातून हुडकणी देत असा गडी मारण्याचा प्रयत्न.
दे नंतर.
जय महालक्ष्मी वाघजाई आणि जय शरदनगर दोन्ही संघांनी त्वरित ग्राउंड दोन नंबरचा ताबा घ्यायचा आहे लगेचच. चला दोन पॉइंट इकडे लगेचच. पुन्हा एकदा सात नंबरचा जर्सी परिधान केलेला आपल्या मला वाटतं गडी टिपण्याचा प्रयत्न यशस्वी. पुन्हा एक पॉइंट टायर मालकडे. तिकडे सुद्धा दोन नंबर होती तुळशीचा सामना चालू आहे. रंगतदार सामना, उत्कृष्ट पकड म्हणता येते ती जय वाघोबा खैरवाडी करून. बघा पुन्हा एकदा हा असा उंचसा खेळाडू गडी मारण्याचा प्रयत्न, लाथाने गडी मारतो. मला वाटतं साखळीत सापडला आणि पक्कड म्हणता येते त्याला. तिकडे सुद्धा उड्या मारण्याचा प्रयत्न आहे. चला लगेचच तिकडे सामना चालू करायचा दोन नंबर वरती. वाह, रायडर बाद क्या डॅश केलेला आहे त्यांनी बरोबर.